नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज सत्तावीस ऑक्टोबर. आज आपण आले बाजार भावाची चर्चा करणार आहे आणि भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, पुढील अंदाज काय आहे? येणाऱ्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये या वर्षाची लावण म्हणजे चालू वर्षीचा जो माल आहे हा कसा राहील, हे पण आज तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगणार आहे. अंदाज तर कोणी लावू शकत नाही, पण जशी मार्केटची आवक समजा मागणीनुसार किंवा मग आव आवकनुसार भाव असा होत असतो. मित्रांनो, व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही इथं आपल्या एक नंबरच्या आले प्लॉटमध्ये आपण हा व्हिडिओचा अंदाज तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो मित्रांनो आज सत्तावीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसचा अंदाज तुम्हाला सांगतो. मित्रांनो, पहिले खोडव्याच्या विषयी आपण चर्चा करू. खोडव्याचा जर भावाचा जर विचार केला तर चार हजार रुपयापासून समजा पंचेचाळीस रुपयापासून तर अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस असे सौदे चालू आहे. आता कमी प्रमाणामध्ये खोडवा बाकी आहे आणि जो नवीन माल आहे त्याच्यातला तो पंचवीस रुपयापासून तर एकतीस ते पस्तीस रुपयापर्यंत त्याची खरेदी चालू आहे. मित्रांनो मित्रांनो आणि चालू वर्षीची जी लाव चालू वर्षीचा जो माल आहे, जे प्लॉट लागलेले आहे त्या प्लॉटची जे बाजार आहे ते तेजीमध्ये दिसत आहे. मित्रांनो, तेजी म्हणजे म्हणजे कसे भरपूर शेतकऱ्यांचे लोक शेतकरी घाबरून गेले की आता सड थांबणार नाही किंवा आपल्याला लवकर प्लॉट द्यायचा आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, चार पाच दिवसाने काही प्लॉट एवढा वाढत नाही. थोडं भावाची विचारपूस करूनच माल द्या असं माझं म्हणणं आहे, म्हणजे जेणेकरून शेतकरी फसला जाणार नाही. आता तुम्हाला मी जो नवीन माल ह्या वर्षाची चालू वर्षाची जी लावण आहे त्याचा बा बाजार भाव सांगतो मित्रांनो. तीस रुपयापासून चांगला माल तीस रुपयापासून तर चाळीस रुपयापर्यंत त्याची खरेदी चालू आहे. मित्रांनो, जर चांगला टॉप क्वालिटीचा जर माल असला तुमचा तर पस्तीस रुपयाच्या पुढं तर चाळीस रुपयाच्या आतमध्ये त्याची खरेदी चालू आहे. मागे दोन तीन दिवस पहिले आपण व्हिडिओ कालच व्हिडिओ टाकला बघा, नाचनवेलपाशी डोंगरगाव सी डोंगरगाव शिव असं म्हणून गाव आहे, तिथं एक्केचाळीस रुपयाचा जो सौदा झालेला आहे तो काढणीला चालू आहे. आणि म्हणजे तो टॉप क्वालिटी एकदम व्ही आय पी माल होता, पंजा माल होता, म्हणून त्याचं जे रेट आहे ते चार हजार अकरा रुपये असं झालेलं होतं. पण जर तुमचा माल थोडाफार का पंजा नसला बी तरीसुद्धा तीन हजार रुपयापासून ती खरेदी आज चालू आहे मित्रांनो, म्हणजे पस्तीस रुपयापर्यंत. तर हा नवीन चालू वर्षाच्या मालाचा अंदाज सांगितला मित्रांनो तुम्हाला. आणि येणारा पुढच्या म्हणजे येणाऱ्या एक दीड महिना पहिले जर भाव कसे राहतील हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. अंदाज तर कोणी लावू शकत नाही, पण एक असं सांगतो मित्रांनो मी तुम्हाला की म्हणजे एवढे बी कमी होऊ नाही शकत दोन हजारच्या का आत, दोन हजारच्या आत काही होऊ शकणार नाही यावर्षी असा अंदाज पर प्रत्येक शेतकऱ्याच्या तोंडून मी ऐकतोय की यावर्षी बरं चान्स आहे बा शेतकऱ्याला, थोडेफार दोन पैसे घटतील घडतील असा अंदाज यावर्षी आहे. पुढचा अंदाज कोणी लावू शकत नाही आहे. आता भरपूर शेतकऱ्यांचे कॉल बेण्यासाठी मला येत आहे, पण मी त्यांना सांगतोय भो जे तुम्हाला मा मार्च एप्रिलमध्ये जो मार्केटचा भाव राहील त्याच भावामध्ये आपण बेणे देणार आहे. आणि भरपूर शेतकरी आता प्लॉटला व्हिजिट मारताय आणि हीच वेळ आता योग्य बेने प्लॉट व्हिजिट करण्याची. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलला नवीन असाल तर शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय जवान, जय किसान.